नमस्कार मित्रांनो, मी आहे गणेश पवार आणि आपण पाहत आहात बारामती सर्व माहिती असायलाच हवी हा यूट्यूब चॅनल. सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलवरती मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. या यूट्यूब चॅनलवरती मी सर्व शासकीय योजनांची माहिती, सर्व सरकारी योजनांची माहिती देत असतो. या यूट्यूब चॅनलवरती आपण सर्वप्रथम आला असाल तर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व बेल बटन प्रेस करा. यामुळे आपल्यास अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यास सर्वप्रथम प्राप्त होते. चला तर मग आज आपण पाहणार आहोत अटल bandhkam kamgar आवास योजना. ही जी योजना आहे या योजनेअंतर्गत जागा खरेदीसाठी पहिले 50,000 रुपये दिले जात होते. पहिले 50,000 रुपये दिले जात होते, पण कालच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सह्याद्री अतिथीगृहावरती बैठक झाली. या बैठकीमध्ये बांधकाम मंत्री सुद्धा हजर होते. यांनी बांधकाम कामगारांसाठी एक आनंददायक बातमी याचा निर्णय घेतलेला आहे. ती कोणती बातमी आहे या संदर्भातच हा व्हिडिओ बनवण्यात आलेला आहे. तर ती बातमी अशी आहे की आता बांधकाम कामगारांना जागा खरेदीसाठी सुमारे 1 लाख रुपये मिळणार आहेत. त्यांना आता जागा खरेदीसाठी जे काही पैशाची रक्कम वाढवलेली आहे ती कशी मिळणार आहे या संदर्भातच हा व्हिडिओ बनवलेला आहे. बांधकाम कामगारांना जागा खरेदीसाठी सुरुवातीला 50,000 रुपये दिले जात होते, तर आता चक्क त्यांना 1 लाख रुपये देण्यात येणार आहे. तसेच अनेक निर्णय घेण्यात आलेले आहेत, या संदर्भातच हा व्हिडिओ बनवण्यात आलेला आहे. अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व बेल बटन प्रेस करा.
अटल बांधकाम आवास योजनेअंतर्गत जागा खरेदीसाठी आता चक्क मिळणार 1 लाख रुपयाचे अर्थसहाय्य. पहा तर मग, काल बांधकाम कामगार मंडळामार्फत बांधकाम क्षेत्रातील कामगारांसाठी विविध प्रकारच्या योजना राबविण्यात येतात. अटल bandhkam kamgar आवास योजना या योजनेअंतर्गत स्वतःची जागा नसलेल्या कामगारांना जागा खरेदीसाठी 50,000 रुपयाचे अर्थसहाय्य देण्यात येते. यामध्ये दुपटीने वाढ करून हे अर्थसहाय्य आता 1 लाख रुपये करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी असे सांगितले. आमदार चंद्रशेखर बावनकुळे व आमदार आशिष जयस्वाल यांच्या निवेदनाच्या अनुषंगाने सह्याद्री अतिथीगृह येथे बैठक आयोजित करण्यात आली होती. त्यावेळी उपमुख्यमंत्री श्री फडणवीस यांनी विविध विषयांचा आढावा घेतला. या आढावा बैठकीमध्ये कामगार मंत्री सुरेश खाडे यांनी दूरदृश्य संवाद प्रणालीच्या माध्यमातून बैठकीमध्ये सहभाग घेतला. बैठकीस आमदार चंद्रशेखर बावनकुळे, आमदार आशिष जयस्वाल, अप्पर मुख्य सचिव राजगोपाल देवरा, अप्पर मुख्य सचिव ऊर्जा आभा शुक्ल, कामगार विभागाचे प्रधान सचिव विनीत वेद सिंघल, नगर विकास विभागाचे प्रधान सचिव असीम कुमार गुप्ता, ग्रामविकास विभागाचे सचिव एकनाथ डवले, महिला व बाल विकास विभागाचे सचिव अनुपकुमार यादव, उपमुख्यमंत्र्यांचे सचिव श्री श्रीदेकर परदेशी, आदिवासी विकास विभागाचे सचिव विजय वाघमारे, पर्यटन विभागाच्या सचिव जयश्री भोज, नगर रचनाकार प्रतिभा भदाने आदी उपस्थित होते. या जिल्हा नियोजनाच्या निधीतून अनुसूचित जाती व जमाती प्रवर्गासाठी प्रधानमंत्री सूर्यघर योजनेअंतर्गत सौर विद्युत संच देण्याचा सूचना उपमुख्यमंत्री श्री फडणवीस यांनी दिल्या. तसेच जिल्हा नियोजनामधील अनुसूचित जाती व जमाती प्रवर्गासाठी राखीव निधीतून रस्ते, नाले, प्रकाश व्यवस्था ही करण्यात याव्यात अशीही सूचना यांनी दिली. त्याऐवजी पात्र लाभार्थींना प्रधानमंत्री सौर घर योजनेअंतर्गत सौर संच दिल्यास वीज देयकातून या लाभार्थींची कायमची सुटका होईल. तसेच अनुसूचित जाती योजनांसाठी असलेल्या जिल्हा नियोजन निधीतून जिल्हा परिषद व राज्यस्तरीय यंत्रणांना काम करण्याची परवानगी देण्यात यावी. आदिवासी क्षेत्रातील शेतकऱ्यांना सौर पंपासह विंधन विहिरी घेण्यासाठी परवानगी देण्यात यावी असेही उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले. या व्यतिरिक्त प्रत्येक तालुक्यात स्थापन करण्यात आलेल्या कामगार सुविधा केंद्रातून कामगारांच्या सर्व योजना, अर्ज स्वीकृती, बांधकाम कामगाराबाबत 90 दिवसांचे प्रमाणपत्राची कार्यवाही करण्यात यावी असेही निर्देश त्यांनी दिले. यासह बैठकीत नागपूर जिल्ह्याच्या मोदी आवास योजनेतून वाढीव घरकुलांचे उद्दिष्ट देणे, मोदी आवास योजनेची अंमलबजावणी, पालकमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली समिती, कामगारांना देण्यात येणाऱ्या वस्तूमध्ये कामगारांच्या गरजेप्रमाणे आवश्यक वस्तूंचा सहभाग करण्यासही चर्चा करण्यात आली. म्हणजेच कामगारांना आता बांधकाम कामगारांना 50,000 रुपये जे जागा खरेदीसाठी दिले होते त्याऐवजी 1 लाख रुपये मिळणार आहेत. तसेच त्यांना या अगोदर बांधकामासाठी 1.5 लाख रुपये दिले जात होते बांधकाम करण्यासाठी, तर आता ते 1.5 लाख अधिक पहिले 50,000 दिले जात होते त्याऐवजी आता 1 लाख रुपये केलेले आहेत. म्हणजेच त्यांना 2.5 लाख रुपये मिळणार आहेत. बांधकाम करण्यासाठी 1.5 लाख व जागा खरेदीसाठी 1 लाख असे 2.5 लाख रुपये बांधकाम कामगारांना घर बांधणीसाठी मिळणार आहेत. तर त्या बांधकाम कामगारांना घर बांधण्यासाठी अर्ज कसा करायचा या संदर्भातही मी व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची लिंक इथं देत आहे.